सांगून लेखी निवेदन देऊन या महापालिका प्रशासनाला जाग येत नव्हती पाण्याची समस्या सुटण्याऐवजी दिवसेंदिवस ती वाढत होती टोकाच्या विभागामध्ये पाच पाच सहा सहा दिवस पाणी नाही अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर अधिकारी फोन उचलत नाहीत ते दखल घेत नव्हते आयुक्त त्यांना वेळ नसतो कारण या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आयुक्तांना प्रशासकीय कामकाजामध्ये पूर्ण उपलब्ध होता वेळ मी त्यांचं अभिनंदन करतो की प्रशासकीय कामकाजामध्ये पहिला नंबर आला परंतु पाण्याची समस्या रस्त्याची समस्या जशीच्या तशी आहे ती सुटण्यासाठी आता जनआक्रोश आंदोलन होतं आणि या महापालिका प्रशासनाला किंवा अधिकाऱ्यांना सद्बुद्धी मिळावी म्हणून या महा जनतेने हो आवाहन केलं मला खात्री आहे त्यांना सद्बुद्धी मिळेल सद्बुद्धी तशी आली नाही आणि या लोकांचे प्रश्न सुटले नाहीत तर यापेक्षा प्रचंड जनआक्रोश या महापालिकेसमोर होईल त्याची दखल कॉर्पोरेशनने घ्यावी मी सर्व पत्रकारांचे आणि पोलिसांचे आभार व्यक्त करतो